श्री गुरवे नमः श्रीपादराजम शरण प्रपद् अध्याय पहिला श्री, श्री व्याघ्रेश्वर शर्माचा वृत्तांत श्रीमहागणपती श्री महासरस्वती श्री महा श्रीकृष्ण भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरुपरंपरेच्या चरणी नकमस्तक होऊन मी त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री दत्त प्रभूंच्या कलियुगातील श्रीपाशी वल्लभ स्वामींच्या दत्तात्रेय यांनी आंध्र प्रदेशातील पिठिकापुरम या गावी श्रीपाशी वल्लभ या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्रांचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वाना सुद्धा जमले नाही ते करण्याचे मी धाडस करीत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकी स्मार्थ ब्राह्मण माझा जन्म भारद्वाजगोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडपी तीर्थस्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहारी मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुक्त केले त्याने मला कन्याकुमारीत जाऊन कन्याका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारी जाऊन सागरात स्नान करून श्री देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होता मी आणलेले लाल फूल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील भक्तिभावावर मी प्रसन्न झाले आहे तू गुरपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद शिवल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो, तो अवर्णनीय असतो अंबा मातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला थोड्या अंतरावर असलेल्या या गावी येऊन पोहोचलो लंकेतील राम रावण संग्रामात लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बोटीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बोटीने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थाने घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा येथे पडला त्याचेच नाव मरुत्व मलई असे पडले हे स्थान अत्यंत रम्य आहे येथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा एक वाघ शांत बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले आणि मी घाबरून एकदम श्रीपा शिवल्लभा असे जोराने ओरडलो त्या निर्जन अरण्यात माझ्या प्रतिध्वनी तितक्याच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतून एक सिद्ध तपस्वी बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू धन्य आहेस या अरण्यात श्रीपा शिवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री दत्त प्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परहंस लोकांनाच माहीत आहे तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्र भावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मरुत्व मले पर्वत मरुत्वला नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राजे असे प्रभूंना सुस्वरात आळविले याच वेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्यास साष्टांग प्रणिपात केला आणि क्षणार्थात आकाश मार्गाने निघून गेला त्या वृद्ध तपस्व्याने मला त्यांच्या गुहेत मोठ्या आग्रहाने नेले गुहेत केल्यावर त्यांनी केवळ संकल्पाने अग्नी प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फळे यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्नीत आहुती दिली ते वृद्ध दे तपस्वी सांगू लागले या कलियुगात यज्ञ या, या सत्कर्मे सारे लुप्त झाले आहेत पंचभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या दैवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवांची प्रीती प्राप्त करण्यासाठी यज्ञ करावे व त्यांना संतुष्ट करावे त्यांच्या कृपा प्रसादानेच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तींची मानवाने यथा योग्य मार्गाने शांती करावी अनेक संकटे उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाकाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फलस्वरूप म्हणून तुला श्रीपाद शिवल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्मजन्मांतरीचे फळास आले म्हणजे असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्याच्या मुखातून वाहणाऱ्या या पवित्र वाकगंगा प्रवाहाने मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रतेने त्यांना साष्टांग दंडवत घातले मी त्या तपस्व्यांच्या चरणी प्रार्थना केली हे मी मी पंडित नाही योगी नाही नाही योगी साधकही एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या शंकेचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हटले हे सिद्ध मुनिवार्या मी कन्याकादेवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की गुरुपुरी जाऊन श्रीपादशी वल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तिथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्र रूपी महात्म्यांचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा त्या वृद्ध तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील अत्रिमुनींची तपोभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या आत्रेयपूर ग्रामात एक काश्यप गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्य करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपा प्रसादाने एका पुत्राचा सा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचार संपन्न होता परंतु पुत्र मात्र मतिमंद होता आई वडिलांनी त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती पित्याने त्याला शिकवण्याचे खूप प्रयत्न केले परंतु संपूर्ण करता येत एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्म मुहूर्तावर त्या स्वप्न पडले त्यात त्याला एका दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली येत होते त्याचे चरण कमल भूमीस लागताच भूमी सुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळू हळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भाई कशाचे या ग्रामाचे व माझे ऋणानुबंध आहेत तो हिमालयातील बद्रिकारण्यात तेथे तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंतर्धान पावला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील जाण्यास निघाला मार्गात काहीच अडचण पडली नाही श्री दत्तकृपेने कृपेने त्याला वेळेवर अन्न पाणी मिळे मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्याच्याबरोबर बद्रिकावनापर्यंत सोबत होता या प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान गुरुवर्याने शिष्य करून घेण्याचे मान्य केले आणि आश्चर्य असे की तत्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धान पावले त्यावेळी ते महात्मा म्हणाले हे hey, व्याघ्रेश्वरा तुझ्या बरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्व जन्मातील केलेल्या पुण्याचे द्योतक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्रीपा शिवल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू आलास आणि या पुण्य प्रतकुंडात स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्याने पुनीत झालेली तपोभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपा शिवल्लभ कोण आहे त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात आहेत त्रेतायुगात भारद्वाज महर्षींनी काठक चयन नावाचा महायज्ञ श्रीक्षेत्र पिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी आमंत्रित केले होते त्यावेळी शिवांनी महर्षींना आशीर्वाद दिला की तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेतो जन्मांच्या पुण्यकर्माने वा सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद शिवलभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरणस्पर्शाने संभाषणाचे भाग्य लाभते हे व्याघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांच्या दर्शनासाठी जात आहे पुन्हा एका वर्षाने येईल तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणागिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे त्याचा असा परिणाम झाला की त्याला इच्छित असलेले बागाचे रूपच प्राप्त झाले एक वर्षाचा काळ उठला गुरुदेव यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याच्या एका वर्षात झालेल्या प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र रूपाचे सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झाले हे त्यांनी जाणले त्यांनी त्यांना आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकविला व श्रीपादराजम शरण प्रपत्ते हा मंत्र जपण्यास सांगितला गुरु आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्याने कुरोपूरला प्रयाण केले यथाखाली तो कुरोपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला मध्ये कृष्णा नदी वाहत होती तो अलीकडील तीरावर बसून श्रीपादराजम शरणम प्रपट्टी या मंत्राचा जप शिपा शिवल्लभ गुरुपूर ग्रामात आपल्या शिष्यांसह बसले होते ते एकदम उठले आणि माझा परम भक्तच मला हाक मारतो आहे असे म्हणून नदीच्या पहिल्या तीरावर येण्यास निघाले ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पहिल्या तीरावर पोहोचल्यावर व्याक्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणांवर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तीभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने वा त्या वाघाचे मस्तक कुरवाळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरपूरला पोहोचले वाघावर बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे व्याघ्राचीन म्हणजे वाघांचे कातडे स्वामींनी आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो श्रींच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नकमस्तक झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या चरणांवर आपल्या नेत्रातील अश्रुनी अभिषेक केला मोठ्या प्रेमभराने स्वामींनी त्याला उठविले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका जन्मात अत्यंत बलशाली असा मल्ल होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अति क्रूरतेने वागवित पाणी सुद्धा साखरेने प्रदर्शनासाठी ठेवित तुला अनेक नीट जीवजंतूंच्या योनीत जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म करण झाले आहे तू दीर्घकाळ व्याकर रूपातच राहिल्याने तुला इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडताही येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्रज्ञावन्न होशील असा स्वामींनी आशीर्वाद स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत असलेला पाहिला होतास ना तो एक महात्मा आहे तपश्चर्या करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने ते व्याघ्र रूपच धारण केले होते व तो त्यांचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चर्या करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान करण्याचे काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असे ही सगळी दत्तप्रभूंची लिला श्रीपाद शिवल्लभांचा जय जयकार असो घरात शांती नांदते सुखाची प्राप्त